मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. सर्वप्रथम आपणा सर्वांना नवरात्रोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपल्या सन्मानच्या कार्यालयामध्ये युवा नेते श्री सागर उर्फ बाळा जारे आपल्या सन्मानच्या कार्यालयामध्ये आलेले आहे. बाळा, आपलं मनापासून स्वागत.
धन्यवाद सर. सर्व नागरिकांना व मतदार बंधू भगिनींना नवरात्र उत्सवाच्या विजयदशमीच्या हार्दिक शुभेच्छा.
मित्रांनो, आपल्याला सगळ्यांना माहीतच आहे की नाशिक महानगरपालिकेची निवडणूक होत आहे आणि नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक 9मधून भारतीय जनता पक्षातर्फे सागर उर्फ बाळा जारे हे निवडणुकीसाठी इच्छुक आहेत. बाळा, 2017ची निवडणूक आपण लढली होती, त्या निवडणुकीचा काय अनुभव होता?
हो. सर, फार अनुभव फार छान होता आणि सर्व लोकांनी सगळ्यांनी मला भरभरून मतदान केलं. अपेक्षा नव्हती तेवढं मला मतदान केलं. सर्वांची मी ऋणी आहे. मी त्यांचे शतशः हे उपकार विसरू शकत नाही. मला सगळ्यांनी मदत केली, सगळ्यांनी मला प्रचंड मतदान केलं आणि
बाळा, किती मतदान मिळालं होतं आपल्याला त्यावेळी?
3835.
मित्रांनो, प्रभाग क्रमांक 9मधून 3835 मतं मिळवणारे हे बाळा जारे. प्रभाग क्रमांक 9मध्ये 3835 मतं मिळाले. याच मतांवर इतर प्रभागामध्ये नगरसेवक झाले होते.
हो.
अर्थात तिथं अतितटीची लढत होती, तरीसुद्धा सागर बाळा जारे यांच्यावर नागरिकांनी प्रचंड विश्वास दाखवला. बाळा, आपण राहायला कुठं आहे?
मी आपल्याच प्रभागामध्ये राहतो. वृंदावन गार्डन, श्रमिक नगर, केदारनगरमध्ये, फ्लॅट नंबर 103 मध्ये.
आपल्याला निवडणूक का लढायची आहे?
प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी, लोकांच्या ज्या काही अडीअडचणी आहे, मूलभूत गरजा आहे आणि भयमुक्त प्रभाग आम्हाला करायचा आहे.
प्रभाग क्रमांक 9मध्ये नेमक्या काय समस्या आहेत नागरिकांच्या?
प्रभाग क्रमांक 9 मध्ये पाण्याची समस्या आहे, खड्ड्यांची समस्या आहे, ड्रेनेजचे प्रॉब्लेम, त्याच्यानंतर टवाळखोरांचा उपद्रव, भयानक परिस्थिती आहे.
बाळा, भयमुक्त प्रभागाची काय नेमकी संकल्पना आहे?
सर, भयमुक्त प्रभागाची संकल्पना अशी आहे, कालच तुम्ही जर बघितलं तर कालच आमच्या प्रभागात एक खून झाला आहे आणि पाठीमागच्या काळात गाड्यांची तोडफोड असो, खून असो, हे असो, वारंवार हे प्रकार सतत प्रभाग क्रमांक 9 मध्ये श्रमिक नगर भाग असो, शिवाजीनगर असो, ध्रुवनगर असो, वारंवार या घटना या प्रभागात वाढत चाललेल्या आहे. त्याच्यामुळं भयमुक्त प्रभाग करायची संकल्पना आम्ही हातात घेतलेली आणि त्या हेतूने आम्ही काम करत आहोत. माननीय आमदार गिरीश भाऊ महाजन, माननीय आमदार सीमाताई हिरे, भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते महेश भाऊ हिरे व नाशिक शहराचे अध्यक्ष माननीय सुनीलजी केदार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही प्रभाग क्रमांक 9मध्ये काम करत आहोत. आणि हा प्रभाग जो काय आहे हा श्रमिकांचा प्रभाग आहे, कामगार वस्ती आहे, गोरगरीब लोक ह्या प्रभागामध्ये म्हणजे वारंवार ज्या काही गोष्टी घटना घडतात, लुटमारीच्या गोष्टी घडतात, सगळ्या गोष्टी घडल्यामुळं प्रभागात हे जे काही वातावरण चाललं आहे हे काही चांगलं नाही आहे. त्यामुळं हा प्रभाग आम्हाला सुजलाम सुफलाम करायचा आहे आणि प्रत्येका नागरिकाला आम्हाला एक भयमुक्त प्रभाग करून दाखवायचा आणि एक मॉडेल प्रभाग करून दाखवायचा, ही आमची एक भगवती चरणी प्रार्थना आहे.
आता तुम्ही सांगताय की परिसरामध्ये भयमुक्त वातावरण व्हावं, कारण वाढती गुंडगिरी, वाहनांची तोडफोड किंवा सलग खुणांची मालिका यामुळं व्यवसायावर काही परिणाम होतोय का?
सर, 100% व्यवसायावर परिणाम होतो. म्हणजे जे काही बांधकाम व्यावसायिक आहे, मी एक बांधकाम व्यावसायिक आहे, बुकिंगवर परिणाम होतो. लोक जे काही बुकिंगसाठी येतात आणि जे काही पेपरला श्रमिक नगर, शिवाजीनगर, ध्रुवनगर, गाड्यांची तोडफोड ह्या ज्या काही गोष्टी पेपरला येणं आणि ते बुकिंगला परिणाम होतो. लोकांना, बिल्डरांना ह्या सगळ्या गोष्टींना सामोरे जावं लागतं. सगळ्या गोष्टींनी हे समस्या भेडसावते ह्या सगळ्या उपद्रवामुळे.
आपण जेव्हा नागरिकांमध्ये फिरता, भेटता, घरोघर जाता, तो नागरिकांची काय अपेक्षा आहे आपल्याविषयी?
नागरिकांची अपेक्षा आहे की नागरिकांना आमच्याकडनं फक्त एकच अपेक्षा आहे की आम्हाला सुखी आयुष्य जगायचं आहे, आम्हाला हे भयमुक्त राहायचं आहे, आम्हाला कोणाच्या दडपणात राहायचं नाही. आम्हाला जे काही आहे आम्ही आमच्या स्वकष्टाने गोष्टी करतो, आम्हाला आमच्या आनंदात राहायचं आहे. पण हा जो काही उपद्रव चाललेला आहे प्रभागामध्ये, जे काही गुंडगिरी चालली, दहशत चाललेली, तो कुठेतरी त्याला आळा बसलं पाहिजे, कुठेतरी थांबलं पाहिजे. मी आमदार गिरीशभाऊ महाजन आणि आमदार सीमाताई हिरे यांना आम्ही मागणी केलेली आहे का कडेपठार चौकामध्ये एक पोलीस चौकी आम्हाला द्यावी बुवा असं, आणि त्यांनी ते मान्य केलेलं आहे. आम्ही जागेच्या शोधात आहे, ती आमची मागणी आम्हाला लवकरच पूर्ण करून मिळेल.
ओके. आपल्याला निवडणुकीमधील आपलं धोरण काय असणार आहे?
सर, भारतीय जनता पार्टीकडनं मी प्रभाग क्रमांक 9 मधून इच्छुक आहे. जर पक्षाने मला संधी दिली तर मी निश्चित निवडणूक लढेल आणि तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने मला यश प्राप्ती मिळेल. आमचे मार्गदर्शक नाशिक महानगरपालिकेचे माजी महापौर माननीय दशरथप्पा पाटील, माननीय करण भाऊ गायकर, माननीय दिनकरदादा कांडेकर, माननीय हेमलताताई कांडेकर, माननीय सविताताई गायकर, मी ह्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली उमेदवारीसाठी इच्छुक आहे.
अच्छा.
पुन्हाच्या सर्वांना नवरात्र उत्सवाच्या आणि विजयादशमीच्या, दसऱ्याच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. निवडणूक काळात मी तुम्हाला भेटणारच आहे, पण इथं शुभेच्छा देतो, माझं मनोगत थांबवतो. जय श्रीराम.
सन्मान न्यूज 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज 14, सातपूर, नाशिक. धन्यवाद.